नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय आषाढ विशेष एक रेसिपी. आज आपण पाहतोय खमंग खरपूस टम्म फुगलेले कोंबडी वडे म्हणजेच मालवणी वडे म्हणजेच कोकणी वडे. या अगोदर आपण कोंबडी वड्यांची भाजणी तयार केली होती आणि त्या भाजणीपासून पीठही तयार केलं होतं. त्याच पिठापासून आज आपण वडे कसे करायचे ते पाहणार आहोत. पाहिलं ना आपले वडे कसे टम्म फुगलेत आणि किती खमंग खुसखुशीत झालेत ते. तुम्हालाही अगदी असेच वडे करायचे असतील तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा, कारण वेळोवेळी शेवटपर्यंत अगदी भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत. खमंग खुसखुशीत टम्म फुगलेले कोंबडी वडे करण्यासाठी आपल्याला कोंबडी वड्यांचं पीठ लागणार आहे. कोंबडी वड्यांचं पीठ घरच्या घरी कसं तयार करायचं याची रेसिपी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. कोंबडी वडे करण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये तीन वाट्या कोंबडी वड्यांचं पीठ घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये साधारण आठ ते दहा कोंबडी वडे होतात. तुम्हाला किती कोंबडी वडे करायचे त्या प्रमाणात पीठ घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे, तो सोलायचा आहे आणि किसणीनं किसून घ्यायचा आहे. आता या पिठामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. आता सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर एका फोडणी पात्रामध्ये आपल्याला तीन चमचे तेल गरम करायचं आहे आणि हे गरम तेल आपल्याला या पिठावर घालायचं आहे. प्रथम चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं चोळून चोळून मिक्स करायचं आहे. आपण तीन वाट्या पिठासाठी तीन चमचे इतकं तेल घेतले. अशा प्रकारे गरमागरम तेलाचं मोहन घातलं ना तर आपले वडे दीर्घकाळ टम्म फुगलेलेच राहतात, सहजासहजी ते लवकर खाली बसत नाहीत. आपण हे जे कोंबडी वड्यांसाठी लागणारं कोंबडी वड्यांचं पीठ घरी तयार केले ना, त्यामध्ये आपण वड्यांसाठी आवश्यक असणारे सगळे जिन्नस मसाले घातलेले आहेत. त्यामुळे आत्ता यामध्ये कोणतेच जिन्नस घालण्याची गरज नाही आहे. फक्त आपण हळद, मीठ आणि हिंग वापरतोय. या पिठामध्ये तेल अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला किसलेला कांदा घालायचा आहे. हे पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे आणि पाण्याला खळखळून उकळी आणायची. पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर हे पाणी आपल्याला दोन मिनटं असंच उकळत ठेवायचं आहे. म्हणजे मेथीदाणे आणि कांदा यांचा सगळं अर्क या पाण्यामध्ये उतरेल. आपण कोंबडी वड्यांचं पीठ तयार करताना मेथीदाण्यांचा वापर केलाच आहे, परंतु आत्ता अशा प्रकारे आपण ताजे मेथीदाणे वापरले ना तर आपले वडे आणखीन लज्जतदार होतात आणि कांद्यामुळे आपले वडे स्वादिष्ट तर होतातच, शिवाय कांदा उष्ण असल्याने पीठ फुलण्यासही मदत होते. उकळी येऊन दोन मिनटं झालेली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता एक गाळणी घ्यायची आहे आणि या पिठावर धरायची आहे आणि हे गरमागरम उकळतं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे.
परंतु लक्षात ठेवा, आपल्याला सगळं पाणी एकदम घालायचं नाही आहे, हळूहळू घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन घ्यायचं आहे. पुन्हा गरज पडली की पुन्हा पाणी घालायचं आहे. काही जण कांदा किसून न घेता डायरेक्ट मिक्सरवर त्याची पेस्ट तयार करतात आणि तो पाण्यामध्ये घालून ते पाणी यामध्ये घालतात. तसं केलं तरीसुद्धा चालणार आहे, परंतु तसं केलं तर वडे फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण गाळून घेतोय. चमच्याच्या साहाय्यानं पिठामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स होऊन झाल्यानंतर मात्र आपल्याला हे पीठ हाताच्या साहाय्यानं मळायला सुरुवात करायची आहे. जर पीठ खूपच गरम असेल तर पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला अडीच वाट्या इतकं पाणी लागलेलं आहे. अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता मळून झालेलं पीठ आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं एकसारखं करून घ्यायचं आहे. पिठाला मध्यभागी मोठं छिद्र करायचं आहे आणि मोठ्या छिद्राच्या बाजूला अशा पद्धतीनं पाच सहा छोटी छोटी छिद्र करायची आहेत. मध्यभागी नारळाच्या करवंटीचा छोटासा तुकडा ठेवायचा आहे, त्यावर कोळशाचा विस्तव ठेवायचा आहे. विस्तवावर आपल्याला अगदी पाव चमचा तेल घालायचं आहे आणि लगेचच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे कणकेला छोटी छोटी छिद्र केल्यानं धूर पार आतपर्यंत जातो आणि पीठ लवकर फर्मेंट होण्यास मदत तर होतेच, शिवाय वड्यांना छान स्मोकी फ्लेवर येतो. आता हे पीठ आपल्याला चार ते पाच तासांसाठी असंच मुरत ठेवायचं आहे किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर किंवा दहा बारा तास ठेवलं तर उत्तमच. हे पहा, मी सकाळी आठ वाजता पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता रात्रीचे नऊ वाजलेत. आता आपण झाकण काढूया. आता नारळाची करवंटी आणि कोळसा काढायचा आहे. तेलाचा हात लावून आपल्याला हे पीठ अगदी मिनिटभर मळून घ्यायचं आहे. जितकी तुम्ही कणिक व्यवस्थित मळून घ्याल ना तेवढे तुमचे वडे टम्म फुगतील, मध्ये चिरा जाणार नाही, वडे फुटणार नाही. हे पहा, आपली मऊ लुसलुशीत कणिक मळून झालेली आहे. आता या कणकेपासून आपल्याला सात आठ छोट्या लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अर्थात तुम्हाला वडे किती मोठे करायचे त्या प्रमाणात आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, परंतु छोट्या लिंबा एवढे गोळे केले ना तर आपल्याला रेग्युलर पुरी इतके वडे तयार होतात. गोळे तयार करायला घेण्या अगोदरच आपल्याला मंद आचेवर एका कढईमध्ये वडे तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. हे पहा, आपले गोळे तयार करून झालेत. आता एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी दुधाच्या पिशवीचा वापर करतोय. अशा पद्धतीनं प्लास्टिकच्या पेपरवर हा गोळा ठेवायचा आहे. दुसरा प्लास्टिकचा पेपरचा भाग यावर फोल्ड करायचा आहे, ओव्हरलॅप करायचा आहे. आणि हे पहा, हाताच्या साहाय्यानं आपल्याला हा गोळा थापायला सुरुवात करायची आहे. हा गोळा आपल्याला खूप पातळसुद्धा थापायचा नाही आणि खूप जाडसुद्धा ठेवायचा नाही आहे. म्हणजे आपण पुरी किती थिकनेसची ठेवतो अगदी तसंच. हे पहा, गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही बोटानं हे पीठ लांबवू शकता. आपला पहिला गोळा थापून झालेला आहे. आता ही पुरी आपल्याला अलगदपणे या प्लास्टिकच्या कागदापासून वेगळी करायची आहे. एका बाजूला आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ही पुरी म्हणजे हा वडा आपल्याला या तेलामध्ये अलगदपणे सोडायचा आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. परंतु तेलामध्ये वडा सोडल्या सोडल्या लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. वडा आपोआप तरंगून वर येतो आणि तो फुगायला लागतो. एकदा का वडा फुगला की त्याच्यावर आपल्याला अशा पद्धतीनं तेल उडवायचं आहे आणि उलट करून घ्यायचं आहे. उलट करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि उलट केलेल्या वड्यावर देखील आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं तेल उडवत राहायचं आहे.
उलट केल्यानंतर हा वडा आपल्याला खूप वेळ तेलामध्ये तळून घ्यायचा नाही आहे, अगदी मिनिटभर तळून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूनं बुडबुडे कमी झाले ना की आपल्याला हा वडा झाऱ्यामध्ये घ्यायचा आहे, कढईच्या कडेला धरायचा आहे, म्हणजे सगळं तेल खाली निथून जाईल आणि आपल्याला हा वडा काढून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपला वडा कसा टम्म फुगला आहे आणि रंग पण पहा किती सुरेख आला आहे. आपण हा जो पहिला वडा तयार केला होता ना तो हातानं थापून केला होता आणि तो प्लेन केला होता, म्हणजे पुरीसारखा केला होता. परंतु हे पहा अशा पद्धतीनं एखाद्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्यानं किंवा प्लेटच्या साहाय्यानं हा गोळा दाबून देखील आपण याचा प्लेन असा गोलगरीत वडा तयार करू शकतो. दाबून झाल्यानंतर आपली प्लेन अशी पुरी तयार झाली. आता हिला मध्यभागी अशा पद्धतीनं छिद्र तयार करायचं आहे. अशा प्रकारे मेदू वड्यासारखे देखील हे वडे तयार केले जातात. आता गॅसची फ्लेम मोठी करायची, वडा अगदी अलगदपणे हळुवारपणे तेलामध्ये सोडायचा आहे आणि पहिल्याप्रमाणे जोपर्यंत वडा आपोआप तरंगून वर येत नाही ना तोपर्यंत त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. हे पहा आपला वडा टम्म फुगलेला आहे. आता यावर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं तेल उडवायचं आहे आणि हा वडा आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. वडा उलट केल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे, झाऱ्यानं तेल उडवायचं आहे आणि आपल्याला हा वडा दुसऱ्या बाजूने देखील तळून घ्यायचा आहे. तळून झाल्यावर थोडा वेळ कढईच्या काठाशी धरायचा आहे, म्हणजे तेल निथून जाईल. पाहिलेत ना, दोन्ही पद्धतीनं आपण वडे करून पाहिलेले आहेत आणि दोन्ही पद्धतीचे वडे टम्म फुगलेले आहेत आणि छान खमंग खरपूस तळले गेलेले आहेत. इथून पुढील सगळे वडे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने थापून घ्यायचेत आणि खमंग खरपूस तळून घ्यायचेत. तुम्ही भाजणी कशी भाजली, पीठ कसं दळून आणले, पीठ कसं मळून घेतले, किती वेळ ते तुम्ही फर्मेंट करण्यासाठी ठेवले आहे, वडा थापताना तो किती जाड थापलाय, किती पातळ थापलाय, सगळ्या बाजूनी एकसारखा थापला गेलाय का, या सगळ्या क्रिया अगदी व्यवस्थित झाल्या असतील ना तरच तुमचे सगळे वडे टम्म फुगतील, नाहीतर काही वडे फुगणार नाहीत, काही चिरटतील, काही फुटतील. हो, पण चवीला मात्र भन्नाटच होतील बरं का. ऐकलात ना आवाज? पाहताय ना तुम्ही आपले दोन्ही प्रकारचे वडे दोन्ही बाजूंनी कसे खमंग खरपूस तळले गेलेले आहेत आणि चमच्यानं खरवडतोय तरीसुद्धा ते खाली दबले जात नाहीयेत, फुटत नाहीयेत. शिवाय हे वडे करून एक तास झाला बरं का, एका तासानंतर सुद्धा पाहिलं ना तुम्ही किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत ते, अजिबात मऊ पडले नाहीयेत. हे वडे तसेच खायला सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात, परंतु चिकन रस्सा, मटन रस्सा, काळ्या वाटाण्याचा रस्सा याबरोबर यांचा आस्वाद घेतला जातो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चवदार, चविष्ट, खमंग, खरपूस, टम्म फुगलेले कोंबडी वडे एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.